एक नजर जिल्हा झटपट. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांना विदर्भ गौरव पुरस्कार प्रदान. वर्ध्याच्या देवळी इथं 21व्या महाराष्ट्र NCC आणि राष्ट्रीय सेवा योजना युनिट यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स दिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन. ताडोबा बफर झोनमध्ये बगीरा ॲपद्वारे वन विभागाची राहणार पर्यटनावर बारीक नजर. पर्यटन उल्लंघनाच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी उचललं पाऊल. वाशिमच्या काटेपूर्णा अभयारण्यात जंगल सफारी, नौकाविहार आणि निसर्ग पर्यटनासाठी पर्यटकांची वाढली वर्दळ. रायगड जिल्ह्यात दिवेआगार इथं वर्षाच्या शेवटच्या महिन्यात पर्यटकांची रेलचेल. सागरी साहसी खेळांचा पर्यटक घेतायत आनंद. वर्धा मुद्रा परिषदेद्वारे वर्धा नाणे प्रदर्शन 2024 आयोजन. शिवकालीन, मुघलकालीन, ब्रिटिशकालीन, प्राचीन, दुर्मिळ अशा देशाविदेशातल्या नाणी नोटांचं प्रदर्शन. रायगड जिल्ह्यात महाड इथं एकाच इमारतीतल्या 6 घरांमध्ये घरफोडी. इमारतींनी सुरक्षेच्या दृष्टीनं सुरक्षा रक्षक आणि CCTVचं नियोजन करण्याचं पोलिसांचं आवाहन. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरच्या कुंभार्ली घाटामध्ये रस्त्याची दुरवस्था, खड्ड्यांमुळे मार्ग बनला आहे धोकादायक. सांगली जिल्ह्यात द्राक्षांना चांगली मागणी, मात्र नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादनात मोठी घट झाल्यानं द्राक्षाचे दर चढे. आणि जालना जिल्ह्यात मोसंबी पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव, मोसंबी उत्पादक शेतकरी धास्तावला. बोडोपेस्टचा वापर करण्याचं कृषी तज्ज्ञांचं आवाहन.